हाय गाईस, तर Patil Family व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे वेलंकनीला. तुम्ही बघा आम्ही किती मजा करतोय, काय करतोय ते मी तुम्हाला दाखवते velankanni आमची. चला पुढे भेटूया. निघालोय, आम्ही चालतोय, चालत चालत चाललोय आम्ही. वहिनी कसं वाटते चालत चालत जायला? कसं वाटते?
मस्त गार गार
गार गार आणि पावसासारखं वातावरण झालंय.
क्लायमेट झालंय.
हा हे बघा, तिथे पोचल्यावर दाखवते तुम्हाला मस्त नजारा. आम्ही पोचलोय आता.
मानसी ताई, भाटेबंदर माता velankanni तीर्थ मंदिर. इथे velankanni मातेचं मंदिर आहे.
हा बोला अजून काय?
तुम्हाला यायचं असेल तर येऊ शकता. हा velankanni beach आहे.
हा बोला.
समुद्राला भरती आले, पूर्ण पाणी वर आलंय.
हा आम्ही छत्री पण आणले आणि मग पाऊस वगैरे पडतोय, पण आता थांबला, मगाशी पडत होता.
हा
मग वरचं पण तुम्हाला मी दाखवते कसं आहे तर. आणि वहिनी पण बघेल, वहिनी पण कधी गेली नाही. बघू शकता किती पब्लिक येते, फिरायसारखं खूप आहे आमच्या इकडे. वगैरे पण भेटतं आणि हे पण भेटतं, काय खायचं असेल ते भेटतं. बघा मम्मी आणि काय तिथे गार्डन पण आहे, लहान मुलांसाठी गार्डन, इथे बसायला पण आहे.
जल्दी जल्दी से आओ.
बघा नाचतात पण,
Sunday special.
बघू शकता. गोलू स्नॅपच काढते. हे बघा वहिनी आणि रचना नजारा बघतात. असं आहे सर्व. पाऊस आला यार, सोनाची वाट बघतोय, सोना कधी येणार काय माहिती, किती टाइम. बसायला पण नाही जागा, ओळा आहे सगळं. मग केक घेतलाय आम्ही खायला, चीज केक घेतलाय. आता आम्ही तिथे वरती चाललोय, मी तुम्हाला दाखवते.
हे मंदिर. आता आम्ही इथे वरती चाललोय. बघा इथं आता आम्ही पोचलोय. जाऊ.
आणि वहिनीला असा फोटो काढायचा
<laughs> कसा असा वहिनीला फोटो काढायचा.
आता.
हा वहिनी.
येणार नाही ती पक्क्या वरती. मी इथून काढायचा. बघा येतो येतो.
माऊली माऊली वरती, वहिनी खालती आणि असा मी फोटो काढते तरी पण नाही. ही आमची ब्लॉगर प्रणाली पाटील.
अटकला.
काय आमचा गोला काहीतरी बोलला पण लडखडला.
काय बोलला ग बोला?
वहिनीचे केस बघा.
चुप पागल साली.
ही बघा, ही हिचा राग बघितला आता.
तिचा राग नाकावरती असते.
वहिनी वहिनी
वहिनी दमली.
वहिनी बघा कशी चालते. वहिनी चालून दाखवा.
दमली. आणि इथे एक फुल आलेला आहे.
वहिनी हसली बघा केवढ्या जोरात.
शेवटी थोडा वेळ
तोडलं ती काय करते.
बघा बघा
एक एक दे रे.
कस
म्हणजे आता फेकीला तुला बाई आपला.
लुम लुम व्ह्यू बघा, एकदम भारी. सगळ्यात भारी जागा झोपायची.
हे बघा कसं दिसलं.
कप्पल लोकांचं प्रेम. काय नाव आहे?
शिस्त नाही. अजम नारिया मग
डेट टाकीले कधी आलेली ते.
तिघं त्याला माझे अंजली.
तुम्हाला इथे आठवण ठेवायची असेल ते येऊन नाव काढू शकता.
हे बघा मक्क.
व्ह्यू बघा, व्ह्यू.
हा दिसलं.
ती नवऱ्यांच्या नावडी ती ना ढेपलवड्या सोडून वापरतात झालं.
हे बघ आपलं घर दिसलं.
किधर गया?
इथून या, इथून या.
हे बघ
फुलंच आहे.
हे बघ आई दिसते या साईडला.
या साईडला घरामध्ये या दिसत नाही.
हा हे काय समोर ब्लॉग मध्ये येतंय
हा हे बघा,
आमचं घर.
घर पण दिसतं आमच्या इथून. इथून एकदम भारी व्ह्यू. ते मागचं इग्नोर करा.
पावसाळ्यात खूप जास्त चांगलं दिसते. आमची हिरोईन रचना देवी.
चालला तुझ्या शिवला दिसते दिसते माझ्या पोपट दिसते.
रचना, तुझे डोले दाखव.
आई ते नको त्यावर इज्जत नको.
बटारे बटारे नको.
ते पुढं पुढं बघायचं तुझे पुढं तुझे पुढं तुझ्या माया त्यांच्या आईला काय
लपला सगळ्या.
पाऊस
महिला का नाही येत आम्ही
माऊलीने सपोर्ट.
गो मावल्यावर पाहिजे ते तर आता
पाऊस आला म्हणून आम्ही खाली उतरले आता. हे लोक चालल्यात फटाफट उतरतात आणि सोना माझा हात पकडून <laughs> उतरते. बघा किती म्हणजे पप्पाला घाबरतात ते चांगलं आहे, नाहीतर मग मला असं हात पकडून चालवलं पण नसतं.
बाबा पडली भिडली तर मामा मारे
बोलले असती जा तुला काय करायचं कर.
वाराव सगळं चल बे.
हे मग जार पण भरला.
समुद्राला भरते आले ची माणसं मराठी खूप छान बोलतायत.
हा ना यार, थोडी चुकते माझी मराठी, समजून घ्या. आता आम्ही समुद्राजवळ चाललोय. ती पण रील्स बनवते. जा.
कधी पाणी बघितलं नसेल तुम्ही, पाणी बघून घेवा. यो पाणी
बहिणीची मस्ती बघा.
सगळ्या मगरमच्छ, पापा की परी है नहीं मगरमच्छ की औलाद. ये पापा की परी है, इसको छोड़ के.
बघा कशी मस्ती चालली लोकांची, भिजतात. सोना मारू रे.
नाही थांब.
आता आम्ही घरी जायला निघालोय. तू बघा आम्ही काय मस्ती केले वगैरे. मला व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन पण दाबा, म्हणजे व्हिडिओ आल्यावर तुम्हाला कळेल.
हां Bye bye.
बाय.